नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महायुती सरकारनं महिलांसाठी आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. विधानसभा निवडणुकीआधीच महायुती सरकारनं ही योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देखील दिलेले आहे. आतापर्यंत या योजनेचे पाच हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेत. जुलै महिन्यामध्ये सरकारनं या घो योजनेची घोषणा केली आणि तेव्हापासूनच दर महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आचारसंहितेच्या काळामध्ये महिलांना पैसे देण्यात येत नव्हते, म्हणूनच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे महिलांना आधीच दिले होते. आता लवकरच लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डिसेंबर महिन्यात हा हप्ता येणार असल्याची माहिती हाती आली आहे. परंतु या योजनेअंतर्गत काही महिलांना पैसे मिळणार नाही अशी देखील माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा ऑक्टोबर होती. त्यानंतर आचारसंहिता लागू झाली. या काळातील ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्यांच्या अर्जाची छाननी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. जर त्यांच्या अर्जात काही त्रुटी आल्या तर त्यांना पुढचा हप्ता मिळणार नाही अशी माहिती देण्यात आली आहे. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीआधीच महायुती सरकार जर पुन्हा आले तर महिलांना पंधराशे ऐवजी एकवीसशे देणार असल्याची माहिती दिली होती. त्यामुळे आता महिलांना नक्की कधीपासून एकवीसशे रुपये मिळणार आहे याची माहिती समोर आली नाही आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.